कलकत्ता शहरात मयुरी डॉक्टरचे शिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात ती शिकत असतानाच त्याच आर जी कार हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम करत होती. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी ती प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळसुद्धा शोधायला सुरुवात करणार होती. घरात सगळे खूप खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती, लोकांची सेवा करणार होती, पैसा कमवणार होती, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयीच असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलीची चिंता लागून राहतेच. तिच्या पण आईवडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. लोकांची सेवा करणं ही पुण्याचं काम असतं. ते आपल्या आईवडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्टसाठी रात्री हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यासोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री अकरा वाजता तिने आपल्या आईला फोन केला. मी जेवण केलंय, तूही जेवण करून घे म्हणून सांगितलं. कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसे तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असे. आईचा आणि मुलीचा फोन झाल्यावर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण एक दोनच्या सुमारास तिने आपल्या चार सहकाऱ्यांसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. होत्या त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या मोठ्या जखमा. तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता. त्याच्या काचा डोळ्यांमध्ये गेल्या होत्या, म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत हे सुद्धा माहीत नव्हतं. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला. या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे, तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार आणि नंतर हत्या, हे ऐकून प्रत्येक जणाने हळहळ व्यक्त केली. सगळ्याच हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टरच सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय, आमच्या तुमच्याचं काय, असेच प्रश्न आज मनात येत आहेत. इतकं मोठं प्रकरण ह्या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळं हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले.
आरजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांनी फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असं सांगितलं. पण या गोष्टीवर तिच्या आईवडिलांना विश्वास बसत नव्हता. हे कसं शक्य आहे ते विचार करत होते. घाईघाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांची विनवणी करत होती, त्यांच्यासमोर रडत होती. पण तेथील लोकांना याचं काहीच नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्याच्या मागे लागून होते. एका आईला त्यांच्या पाया पडायचं कारण तिला शेवटचा आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथं येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असं सांगण्यात आलं असावं. पण आपल्या मुलीला नेमकं झालंय काय हे त्यांना समजत नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता तेथील डॉक्टरांनी आईवडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आईवडिलांचा जिवंतपणे मृत्यू होण्याचं बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलांना अंगाखांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मूल अशा अवस्थेत पडलंय बघून त्या आईवडिलांचं काळीज हादरलं होतं. पण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केस कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे चारच्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याची सी सी टी व्हीमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याचंही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्याचा चेहरा झाकलेला असल्यामुळे त्याची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे ते शोधण्यास मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं. जेव्हा कर्मचारी हॉलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतलं. त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईलला क लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ॲटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत.
कोण आहे हा संजय रॉय ते आपण बघूयात. दोन हजार एकोणीसमध्ये संजय रॉयची भरती इथं झाली होती. तो के आर जी कर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. तो बऱ्याच काळापासून येथे काम करीत असल्याने प्रत्येक विगा विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या महिला डॉक्टरचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचं समोर आलं. त्या लेडी डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली होती. पीडितेच्या गुप्तांगातून रक्त वाहत होतं. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात, ओठांवर जखमा होत्या. ही घटना सकाळी तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली असावी. तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहता तिने त्यांना जोरदार प्रतिकार केला असावा. आपला जीव वाचवण्यासाठी, आब्रू वाचवण्यासाठी तिने अनोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरीस तिने आपले प्राण गमावले. ती मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला समजलं देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल, त्यात समोर आवडणाऱ्या स्त्रीला बघून त्याने एकदा हैवानासारखं अत्याचार तिच्यावर केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते असे देखील समोर आले. आरोपी रॉय याने चार लग्न केले होते. त्याचे वय तेहतीस वर्ष होते. तीन बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्या पत्नीसोबतही हिंसाचार करत असल्याचे समजते. रॉय याच्या शेजाऱ्यांनी सांगितले की त्याची पहिली पत्नी बेहाला येथील होती, तर दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती. त्याने बराकपूर येथील एका मुलीशी तिसरे लग्न केले होते, पण तेही फार काळ टिकले नाही. त्यानंतर शहरातील अलीपूर भागातील एका मुलीशी त्याने लग्न केले. रॉय याच्या घरातून मारहाणीचे नेहमी आवाज येत होते अशीही माहिती शेजाऱ्यांनी सांगितली. अलीपूरमधील पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीनेही घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती, जी कायदेशीर विभक्त होईपर्यंत चालू होती, असंही पोलिसांनी सांगितलं. म्हणजे त्याने चार वेळा लग्न केले असून सध्या त्याची एकही बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्याची पत्नी तीन महिन्यांची गर्भवती असताना तो तिला मारहाण करायचा असा आरोप त्याच्यावर आहे.
त्याची आई आपल्या लहान बहिणीसोबत राहते. तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या दोन बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्यांचा भाऊ इतक्या खालच्या थराला जाऊन कामं करू शकतो यावर विश्वास बसत नाही. त्यांच्यासोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा संजय रॉयवर आहे. संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनून रुग्णालयात नेहमी येरझारा करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की तीन महिन्यापूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः तिच्याशी बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबरही घेतला. तेव्हापासून तो या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असा आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे. तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलं नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात तेच समजत नाही. त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी. तुम्हाला काय वाटतं? मला तर वाटतं ह्या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात, मग न्यायालयात कशाची चौकशी करत असत? लगेच फाशीची शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो? आज सुनावणी, उद्या सुनावणी, आठ दिवसांना सुनावणी. अरे कसली सुनावणी करत आहात तुम्ही? सगळे पुरावे तुमच्याकडे असून आरोपी स्वतःचा गुन्हा कबूल करत असून देखील न्यायालय कोठडीतील कठोर शिक्षा त्यांना देऊ शकत नाही. सीबीआयकडे केस सोपवली म्हणे. अगोदर तर आरुषी केस, सुशांत सिंग केस अशाच काही दिवस चालल्यात, पण आरोपी काही सापडले नाहीत. लोकही विसरून जातात, पण आरोपीला काही फाशी होत नाही. मृत्यूची शिक्षा सुद्धा अशा लोकांना कमी असते. तडपडून तडपडून मेले पाहिजेत अशी शिक्षा यांना द्यायला हवी. तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाचे स्वप्न बघितले होते, जे आता स्वप्नच राहिले. या सगळ्यात त्यांची काय चूक? त्यांनी मुलीला शिकवले, मोठे केले, तिच्या शिक्षणावर इतका पैसा खर्च केला, तिने देखील इतकी मेहनत घेतली, इतका अभ्यास केला, पण त्याचं असं फळ मी तिला मिळेल हे तिने स्वप्नात देखील विचार केला नसेल. डॉक्टर म्हणजे आपण एक देव माणूस म्हणतो, जो की आपला जीव वाचवतो, पण इथे तर देव माणसालाच जीवाशी मारलं, तेही अगदी क्रूरपणे. तिच्या मेहनतीचं हे फळ तिने का भोगावं?
तिच्या आईवडिलांनी तिला लहानाचं मोठं यासाठी केलंच नव्हतं. एक मुलगी होणं काही गुन्हा असतो का? तर हॉलमध्ये तिच्यावर इतके वाईट कृत्य झाले, तिथे सेफ्टीसाठी काहीच नसेल का? इमर्जन्सी बिल्डिंग आहे म्हणे, मग एका डॉक्टर मुलीचा जीव जात होता तेव्हा तिला वाचवण्यासाठी तिथे कोणीच कसं नव्हतं? हे काम फक्त तो एकटाच करू शकतो का? की ही सगळी काही प्लॅनिंग होती, त्याच्यासोबत अजून दुसरं कोणी होतं? हे तर आपल्याला तिचे रिपोर्ट मिळाल्यानंतरच कळेल. त्यांच्यासारख्या नराधमाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. कुणालाही कुणाला मारण्याचा हक्क नसतो. काही दिवसांपूर्वी यशस्वी गेली, अक्षदा गेली, फक्त आणि फक्त अशा नराधमांमुळेच. पण अजूनही त्यांचे खुनी फक्त गजाआडच आहेत. त्यांना फाशीची शिक्षासुद्धा कमी आहे, पण अजून तीही मिळाली नाही. आत्ता ही केस पण फाशीपर्यंत जाते की अशीच मागे पडते कुणास ठाऊक. मयुरी नाव हे मृत डॉक्टरांचं आपण ठेवलं आहे. त्यांची ओळख लपवण्यात आली आहे. तिच्या आईवडिलांना खंबीरपणे आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी उभा राहावंच लागेल. आपल्यासारखी जनता नक्कीच त्यांच्यासाठी आहोत, पण आपण मात्र त्यांची मुलगी त्यांना परत मिळवून देऊ शकत नाही, पण तिच्या न्यायासाठी बोलू शकतो, आवाज उठवू शकतो. मयुरीच्या आईवडिलांना त्यांच्या मुलीसाठी लढावंच लागेल आणि आपण सगळे त्यांच्यासोबत आहोत. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण नक्कीच देवाकडे प्रार्थना करू शकतो. आजकाल मुलगी सुरक्षित आहे का? मग ती डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा कुणी ॲक्टर असो किंवा गरीब परिस्थितीत मोलकरणीचं काम करणारी स्त्री, कारण स्त्री तर स्त्रीच असते ना. आजकाल तर दहा बारा वर्षाची मुलगीसुद्धा या जगात अनसेफ नाही. आत्ता मला सांगा, यात चूक नक्की कुणाची? तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला अजिबात विसरू नका. न घाबरता तुमचं मत मांडा.